नमस्कार. SHABDADHAN आणि आत्मीय एज्युकेशन आयोजित जागर स्त्री शक्तीचा या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आयोजित आजच्या पाचव्या दिवशी आपल्याशी संपर्क साधतायत गुरु सर. गेल्या चार दिवसामध्ये नवरात्राच्या उत्सवामध्ये सरांनी आपल्याला नवरात्र उत्सवाचं महत्व, स्त्री शक्तीचं महत्व याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर आजच्या भागामध्ये सुद्धा सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर मी जास्त वेळ न घेता मी गुरु सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या भागामध्ये आम्हाला मार्गदर्शन करावं.
जागर स्त्री शक्तीचा याच्या पाचव्या दिवसाच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज त्या देवीच्या ज्या रूपाबद्दल आपण बोलणार आहोत त्या रूपाचं नाव आहे स्कंदमाता आणि नावामध्येच आहे माता. त्या दुर्गा देवीचं हे रूप तुमच्या आमच्या आईला प्रदर्शित करतं. स्त्रीमध्ये जी काही मातृत्वाची भावना आहे त्याला प्रदर्शित करतं. कितीही घासून गुळगुळीत झालेली आई या शब्दाची व्याख्या असली तरी बोलणं इथं खूप क्रम क्रमप्राप्त आहे. तुम्ही अनेक ठिकाणी ऐकला ऐकलं असेल की आ म्हणजे आत्मा, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि हे दोन्ही तत्व ज्या ठिकाणी एकत्र येतात ते तत्व आहे आई. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा जे काही पूज्य परंपरा आहेत त्याच्यामध्ये पहिलं स्थान आईला दिलेलं आहे. म्हणून आहे मातृदेव भव, पितृदेव भव. पहिले आई येते आणि नंतर आहे आचार्य देव भव. आईच तुमची पहिली मोठी, सगळ्यात मोठी गुरु आहे. मी अनेक वेळेला अनेक भाषणांमध्ये गमतीने म्हटलेलं आणि एका ठिकाणी मी भाषण जे केलं होतं स्त्रीवर आणि मी जे बोलणार आहे ते मी जे बोललो होतो त्यावर खूप माझ्यावर टीका झाली होती. मी म्हटलं होतं की एका पराक्रमी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, ती त्याची बायको किंवा ती त्याची आई असते. पण एका अपराक्रमी, हरलेल्या, खचलेल्या, उद्ध्वस्त झालेल्या पुरुषाच्या मागे सुद्धा एक स्त्री असते आणि ती त्याची प्रेयसी असते. मी गमतीनं असं म्हटलं होतं, बहुधा ते अनुभवाने पण असेल. पण थोडा गमतीचा भाग सोडा तर तुम्ही जगाच्या एकूण इतिहासात जर पाहिलं आणि महान लोकांच्या थोडं फॅमिली बॅकग्राऊंडकडे पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांचं जे सांगोपांग असतं, त्यांची जी परवरिश असते, खूप छान शब्द आहे उर्दूमधला परवरिश. आईने त्यांची जी परवरिश केलेली असते ती खूप छान केलेली असते. पूर्ण मानवी जीवनामध्ये आईचा खूप मोठा हात आहे.
आई तुम्हाला कधी म्हणत नाही की तू माझ्यासाठी काय केलंस. आई तुमच्यासाठी करत राहते. आई तुम्हाला कधी म्हणत नाही की तू मला वेळ देत नाहीस किंवा तू मला तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागवतो. नाही, आई तुमची तिची इच्छा असो नसो तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागते. आई तुमच्याकडून कुठली अपेक्षा ठेवत नाही, कुठली तक्रार करत नाही. आणि याच आईच्या या मातृत्वाच्या गुणाबद्दल आज आपण बोलणार आहोत. पहिलं उदाहरण आहे जाबाला आणि तिचा मुलगा ऋषी सत्यकाम जाबाला. काय झालं की प्राचीन भारतामध्ये उपनिषदामध्ये ही स्टोरी सापडते. यामध्ये जाबाला नावाची एक वैश्या होती, वेश्या, आणि तिची इच्छा की माझा मुलगा हा महान ऋषी अरुणीच्या विद्यापीठामध्ये शिकायला पाहिजे, अरुणीच्या गुरुकुलामध्ये शिकायला पाहिजे. त्यानुसार त्यावेळी प्रथा अशी होती की गुरु जेव्हा शिष्याला आपल्या गुरुकुलामध्ये घ्यायचा तेव्हा तो त्याची तोंडी परीक्षा घ्यायचा, ओरल घ्यायचा. आणि ही गोष्ट त्या वेश्या असलेल्या जाबालाला माहित होती. ती वेश्या तिच्या इच्छेनुसार नव्हती, तिची परिस्थिती होती. परिस्थितीला मजबूर झाल्यामुळे ती वेश्या झाली. पण ती हुशार होती, ती सुसंस्कृत होती आणि तिला हे माहित होतं की जर अरुणीच्या ऋषीमध्ये आपल्या मुलाला प्रवेश द्यायचा असेल तर त्याला थोडं काही शिकवलं पाहिजे. मग ते आपल्या मुलाला तिथे गेल्यावर काय काय उत्तरं द्यायची हे याची तयारी करून घेत असते. आणि शेवटी तिचा मुलगा, एक लहान मुलगा, तो तो आई जाबालाला विचारतो की आई, मला जर विचारलं गुरुने माझ्या की तुझे वडील काय करतात, तुझे वडील कोण आहे, तर मी काय सांगू? तर वेश्या असलेली ती आई जाबाला आपल्या मुलाला सांगते की गुरुला खरं सांग, खोटं बोल, त्याला सांग की मला माझे वडील कोण आहेत ते माहित नाही, माझी आई वेश्या आहे. मुलगा घरातून निघतो, लहानसा मुलगा, आणि अरुणी ऋषीच्या गुरुकुलामध्ये पोहोचतो आणि अरुणी ऋषी समोर तो उभा राहतो आणि सांगतो की मला तुमचा शिष्य म्हणून घ्या. अरुणी ऋषी जी काही त्याची परीक्षा घ्यायची आहे ती घेतो आणि शेवटी त्याला प्रश्न विचारतो परंपरेनुसार की काय रे बाळा, तुझे वडील कोण? तर तो सत्यकाम उत्तर देतो की मला माहित नाही, माझे वडील कोण आहेत मला माहित नाही. तर अरुणीला प्रश्न पडतो. अरुणी म्हणतो, असं का बाळा, तुझे वडील कोण आहेत हे तुला कसं काय माहित नाही? त्यावर तो सत्यकाम म्हणतो, गुरुदेव, माझी आई वेश्या आहे म्हणून मला माहित नाही की माझे वडील कोण आहेत. त्याचा हा प्रामाणिकपणा, त्याचा हा निरागसपणा बघून ऋषी अरुणी टाहो फोडतात, त्याला मिठी मारतात आणि त्याला म्हणतात की तू खोटं बोलून या विद्यापीठामध्ये, या गुरुकुलामध्ये प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला नाही, तू खरं सांगितलंस, तू सत्याचा पुरस्कर्ता आहेस, तू आयुष्यभर सत्य बोलशील, म्हणून आजपासून मी तुझा शिष्य म्हणून स्वीकार करतो आणि तुझ्या आई वेश्या याचं वाईट वाटायचं काहीच कारण नाही. आजपासून तुझ्या आईवरूनच तुझं नाव ठेवलं जाईल, तुझं नाव असेल आजपासून सत्यकाम जाबाला. आणि धन्य आहे ती आई जिने तुला सत्य बोलायची शक्ती दिली. आणि पुढे जाऊन हाच सत्यकाम जाबाला अरुणी ऋषीच्या त्या परंपरेतला महान ऋषी ऋषी सत्यकाम जाबाला बनतो. ईश्वरामध्ये परत त्यांचा पण उल्लेख आहे. आता थोडं मध्ययुगातलं उदाहरण बघा. एक उदाहरण जे प्रत्येकाच्या ओठी आहे, जे प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या जो प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ते आहे राजमाता जिजाऊ. यांच्यापेक्षा मोठं आईचं उदाहरण काय आयुष्य? सगळ्यात मोठं उदाहरण की अफजल खानाबरोबर तह करावा, त्याच्याशी बोलणी करावी का त्याला मारावं, ह्याच्याबद्दल जेव्हा चर्चा चालल्या होत्या तेव्हा जिजाबाई शिवबाला सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात की मला बाकी काही ऐकायचं नाही, मला त्या अफजल खानाचं मुडकं माझ्या पायात पाहिजे. एक आई जिला हे माहितीये की तो अफजल खान शारीरिक दृष्ट्या आपल्या त्या शिवबापेक्षा कितीतरी पटीनं मोठा आहे, बलाढ्य आहे. असं नव्हतं की त्यांना काळजी नव्हती, पण त्यांना त्यांच्या मुलावर विश्वास होता, त्यांनी त्यांना दिलेल्या संस्कारांवर विश्वास होता. आणि विश्वास हा होता की मी माझ्या मुलाला, माझ्या शिवबाला एखादा शब्द बोलली तर तो पूर्ण करणारच, आणि तो पूर्ण करतो. शिवाजी महाराज जेव्हा जातात आणि अफजल खानाचा पुतळा बाहेर काढतात तेव्हा त्याचं मुडकं घेऊन राजमाता जिजाऊंच्या शेवटी पायात ठेवतात. राजमाता जिजाऊंपेक्षा महान आई कोण असू शकते? एखादं उदाहरण काय असू शकतं? पण या सेशनच्या शेवटी मी एक कथा तुम्हाला सांगणार. कथा आहे एका डोळ्यानं आंधळ्या असणाऱ्या एका गरीब वृद्ध आईची. कथा थोडी मनापासून ऐका. काय होतं की एका गावामध्ये एक विधवा स्त्री राहत असते आणि तिला एक डोळा नसतो. ठीक आहे, तुम्ही इमेज मध्ये पण तुम्हाला दिसते, ती एका डोळ्यानं आंधळी असते, पण तिचं जे लहान बाळ असतं ते खूप छान दिसत असतं, खूप सुंदर दिसत असतं आणि स्पेशली त्या लहान बाळाचे डोळे खूप छान असतात.
बाळ जसं जसं मोठं होतं तसं तसं त्याला दिसतं की आपल्या आईचा एक डोळा नाहीये, आपण सुंदर आहोत दिसायला, आपली आई दिसायला कुरूप आहे. असं त्याच्या मनामध्ये ग्रह तयार व्हायला लागतो. आणि कळत नकळत तो त्याच्या आईपासून थोडं थोडं लांब, थोडं थोडं दूर राहायला लागतो. त्याला त्याच्या आईची लाज वाटायला लागते. आई जेव्हा कधी त्याला शाळेत सोडवायला यायची, न्यायला यायची, तेव्हा त्याला अनकम्फर्टेबल फील व्हायचं. तो आईला शेवटी सांगतो की मला शाळेत न्यायला येत जाऊ नको, घ्यायला येत जाऊ नको, साधंसं गाव ते, मी येत जाईन माझा मी. आई हो हो. आईचं त्या बाळावर खूप प्रेम असतं, प्रचंड प्रेम असतं. त्या बाळाचे डोळे खूप छान असतात. पुढे आईबद्दल तो तसा दृष्टिकोन ठेवणारा तो मुलगा शहरामध्ये शिकायला जातो. आई त्याला पत्र पाठवत असते की कधीतरी गावाला ये, कधीतरी गावाला ये, पण तो जात नाही. कारण त्याच्या डोक्यामध्ये तेच की माझी आई कुरूप आहे, मी एवढा सुंदर छान दिसायला. आणि पुढे नंतर तो मुलगा युपीएससीचा अभ्यास करतो, कलेक्टर बनतो. एवढं सगळं होतं तरी त्याची आईचं आता वय झालेलं असतं, तरी पण तो गावाकडे जात नाही. आई त्याला एकामागून एक पत्र पाठवत असते की बाळा मला तुला एकदा बघायचंय, भेट मला वगैरे वगैरे वगैरे. पण मुलाच्या डोक्यामध्ये तेच की कधीतरी तो वर्षातनं एकदा जात असतो, येत असतो, असंच चालू असतं. पण आईसमोर थांबणं, बसणं असं त्याचं काही नसतं. पुढे आईला न सांगता तो मुलगा लग्न करतो. त्या मुलाजवळ त्याच्या आईचा फोटो असतो. ती जी नवीन घरामध्ये सून आलेली असते ती म्हणते, ही कोण आहे कुरूप बाई? तो म्हणतो माझी आई आहे. तर मग ती त्याला सांगते की मी माझ्या मुलांना घेऊन काही जाणार नाही, तुमची आई खूप कुरूप आहे. आता तो जोरूचा गुलाम, तो बायकोचा ऐकतो आणि आईपासून अजून लांब राहायला लागतो. पहिला जो आईच्या पत्रांना उत्तर देत असतो तो आता आईच्या पत्रांना उत्तर पण देत नाही. एवढंच काय, तिची पत्र वाचत पण नाही, डायरेक्ट पत्र येऊन कचऱ्याच्या डब्यात. आई तिकडे काय चाललंय जिवंत आईकडे तिला काही घेणं घेणं नाही. शेवटी असं करत करत त्याची एक दिवस बदली, एक दहा वर्षानंतर बदली, त्याची पोस्टिंग त्याच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या जिल्ह्यामध्ये होते. आणि तिथल्या तिथली त्याच्याच गावातली लोक त्याला सत्कार समारंभाला बोलवतात. आणि मग तो सत्कार समारंभ मोठ्या थाटाना थाटामध्ये जातो, सोबत बायको असते, एक लहान बाळ असतं. आणि तेव्हा पण त्याला त्याच्या स्वतःच्या डोळ्यांवर, स्वतःच्या दिसण्यावर आणि सगळ्यात जास्त स्वतःच्या डोळ्यावर खूप जास्त प्रेम असतं बरं का. गॉगल वगैरे घालून तो त्या सत्काराला जातो. आता जसे कलेक्टर I P S वगैरे करतात तसं तो त्या सत्काराला जातो. असा ताटामध्ये एकदम ताठ ॲटिट्यूड मध्ये बसतो, भाषण वगैरे देतो.
हं, त्या भाषणामध्ये एकदा पण याचा उल्लेख करत नाही. हं? पण या सगळ्यामध्ये त्याची आई कुठं असते? त्याची आई एका वड एक लांब वडाचं झाड असतं. एक लांब वडाचं झाड असतं. त्याची आई त्या वडाच्या झाडाच्या मागून लपून छपून त्याला पाहत असते की आपलं पोरगं कसं भाषण देतंय, आपलं पोरगं किती छान दिसतंय वगैरे वगैरे वगैरे. मुलगा भाषण वगैरे देतो आणि नंतर कार्यक्रम संपतो. लाज काजनं का होईना मुलाच्या मनामध्ये एकदा असं येतं की बाबा आलोय ना आपण गावामध्ये, तर एकदा आईला भेटायला जाऊ. असं म्हणून त्याला तो त्याच्या घराकडे जातो. घराच्या समोर उभा राहतो, तर घर ती झोपडी अशी थोडी विस्कळीत झाली ती झोपडी, पत्रा वगैरे सगळं निघालेलं आहे. त्या झोपडीच्या त्या बारक्याशा डोरमधून तो आत जातो. पाहतो तर सगळं अस्ताव्यस्त आहे, काहीच नाहीये. आणि पुढे एका ठिकाणी एका दगडाखाली एक चिठ्ठी असते. तो जातो, तो काय कागद आहे बघतो, तो काढतो आणि त्या तर त्या कागदामध्ये ती आईची चिठ्ठी असते आणि त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं असतं ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की बाळा, तू आज आपल्या गावामध्ये आलायस, मला तुझा खूप अभिमान आहे आणि मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, इतक्या वर्ष झालं. पुढे आईने लिहिलेलं असतं की मला माहिती आहे मी कुरूप आहे, मला एक डोळा नाहीये, मला माहिती आहे की तुला माझी लाज वाटते आणि म्हणून तू माझ्यापासून दूर राहतो. पण बाळा, मला तुला एक गोष्ट सांगायची की काय झालं होतं एकदा की तू जेव्हा लहान होतास तेव्हा ना तू एका झाडावर चढत होतास आणि त्या फांदीवर चढलेला असताना तुझा पाय घसरला आणि तू खाली पडलास आणि एक दगड तुझ्या डोळ्याला लागला आणि तुझा डोळा फुटला. मी तुला धावत पळत दवाखान्यात घेऊन गेले, डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर म्हटला याचा डोळा एक निकामी झालेला आहे. तर मी क्षणाचा विचार न करता तुला माझा डोळा देऊन टाकला. आज तुझे जे काही डोळे सुंदर आहेत आणि ज्या डोळ्यावर तुझं सगळ्यात जास्त प्रेम आहे तू जेव्हा त्या डोळ्यांचं कौतुक करतोस, मला असं वाटायचं की तू तुझ्या स्वतःच्या कुरूप आईचंच कौतुक कर. मी तुला म्हणणार नाही की मला तुझ्यासोबत घेऊन जा, किंवा मी तुला म्हणणार पण नाही की माझ्याबरोबर तू जे वागलंस त्यासाठी माझ्याकडे माफी माग. माझी फक्त एवढी इच्छा आहे, तू जिथं असशील तिथं खुश राहा. हे ऐकून तो मुलगा एकच हंबरडा फोडतो आणि गावामध्ये पळत सुटतो आईला शोधत. पळत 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 सगळ्या गावकऱ्यांना विचारतो की माझी आई कुठे आहे, माझी आई कुठे आहे. गावकरी त्याला सांगतात की ती कुठतरी वडाच्या झाडाच्या इकडे तिला कोणतरी बघितली होती. तो जातो त्या सभेच्या समोरचं जे वडाचं झाड असतं तिकडे जातो, तर त्याला दिसतं की वडाच्या झाडाला टेकून त्याची आई बसलेली आहे. तो पळत पळत जातो आणि आईला मिठी मारतो आणि माफी मागतो, अगदी गळ्यात रडून पडून माफी मागतो. पण आई काही रिएक्शन देत नाही. का? वेळ निघून गेलेली असते. आपल्या मुलाचा सन्मान बघून आई खुश झालेली असते, तिनं प्राण सोडलेला असतो. Moral of the story is, जर तुमची आई जिवंत असेल तर तिच्यावर प्रेम करा आणि जे जिवंत आहेत त्यांची किंमत करा. आजच्या सेशनमध्ये एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अप्रतिम असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आई मातृदेवो भव ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि तिचा आपण आदर करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. तुम्ही आयुष्यामध्ये कोणीही व्हा, परंतु जे कोणी असाल ते तुमच्या आईमुळे आहात. हा संदेश आपल्याला जागर स्त्री शक्तीच्या निमित्तानं गुरु सरांनी आज दिलेला आहे. नवरात्रोत्सव सुरू आहे. आजच्या पाचव्या दिवशी सरांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. सरांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. पुढच्या भागामध्ये आपण नक्की भेटूयात. धन्यवाद.